हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आता मी देवगडच्या समुद्रकिनारी आहे. तर अ, हा पाहत आहात तुम्ही व्ह्यू आजूबाजूचा. अम, मागे समुद्रकिनारा आहे आणि तिकडे अ, दूरवर जो रस्ता वर जाताना दिसतोय, जिने आहेत तिकडे, अ, ते वर गार्डन जे आहे तिकडे जाण्यासाठी आहे. आणि आता अ, आहे साटम रेस्टॉरंट. तर हे आहे साटम रेस्टॉरंट आणि इकडे तर हा आहे मेनू, तुम्ही पॉज करून पाहू शकता. अ, मी फिरवतो आहे मेनू कार्ड, तुम्ही पॉज करून पाहू शकता. आता मी आतलं सीटिंग अरेंजमेंट जे आहे ते दाखवतो आहे. तर अ, ही आहे सीटिंग अरेंजमेंट इथे. अ, माझं ऑलरेडी लंच करून झालेलं आहे, तर त्यामुळे आता मी इथे लंच नाही करत आहे. जस्ट मी आता जर्नीमधून जात होतो इथून बीचच्या बीचच्या इथून गार्डनला, देवगड बीचपासून देवगडच्या त्या गार्डन जी नवीन बनवलेली आहे विंडमिल गार्डन, तिथे मी जात होतो. तर तेवढ्यात मी रस्त्यामध्ये व्हेकल स्टॉप करून मी आता हे व्हिडिओ शूट करत आहे. आणि इकडे आणखीन पण काही प्रॉडक्ट्स आहेत, सोडा, स्प्राईट वगैरे, पल्पी ऑरेंज वगैरे आहे आणि इकडे वेफर्स वगैरे पण प्रॉडक्ट्स आहेत. आणि समोर इकडे हा अ, जो व्ह्यू दिसतोय समुद्राचा तो असा आहे. तर बीचच्या जवळच आहे हे रेस्टॉरंट. तर अ, इकडे बर्थडे वगैरे सेलिब्रेशनसाठी एक सेलिब्रेशन एरिया इथे बनवला जात आहे. तर वर्क इन प्रोग्रेस आहे इथे. आणि इथे व्ह्यू जो दिसतोय तो खरोखर छान आहे इथून समुद्राचा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Take care, bye.